अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, सहाय्यक आयुक्त सचिन सागावकर, डॉक्टर प्रज्ञा त्रिभुवन, अनिस मुल्लासह व स्वच्छता निरीक्षक रस्त्यावर भागात स्वच्छता पाहणी करून सूचना. माननीय आयुक्त शुभम गुप्ता यांनी स्वच्छतेबाबत विशेष मोहीम राबवण्यासाठी व सातत्याने स्वच्छता झाली पाहिजे यासाठी सर्व विभाग प्रमुख, अतिरिक्त आयुक्त, उपायुक्त व सहाय्यक आयुक्त यांना सूचना दिल्या. सूचनेनुसार स्वच्छतेबाबत नियोजन केलं. सर्व स्वच्छता निरीक्षक यांनी आपल्या भागात स्वच्छतेबाबत मुकादम व कर्मचारी यांच्यात समन्वय साधून संपूर्ण वॉर्डनिहाय स्वच्छता होईल याची खबरदारी घेण्याची आहे. कोणतीही हयगय अगर कसूर सहन केली जाणार नाही असे आदेश दिले. अतिरिक्त आयुक्त, उपायुक्त व सहाय्यक आयुक्त हे अकस्मात कोणत्याही वॉर्डात आजपासून समक्ष जाऊन तपासणी करणार असून त्याची सुरुवात आजपासून झाली आहे. माननीय आयुक्त शुभम गुप्ता हे देखील कोणत्याही भागांमध्ये अचानकपणे जाऊन स्वच्छतेबाबत तपासणी करणार असल्याने स्वच्छता कर्मचारी व सर्व आरोग्य विभाग अलर्ट मोडवर आहे. डॉक्टर रवींद्र ताटे, मुख्य स्वच्छता अधिकारी युनुस बारगीर, वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक अनिस पाटील व सर्व स्वच्छता निरीक्षक आजपासून स्वच्छता मोहीम यशस्वी राबवणार आहेत. वॉर्डनिहाय स्वच्छता नियोजन केलं आहे. उपायुक्त वैभव साबळे यांनी स्वच्छतेबाबत नियोजन केलं असून त्याची अंमलबजावणी काटेकोर करण्यात येणार आहे. नागरिकांनी आपल्या सूचना भागातील स्वच्छता निरीक्षक यांच्याकडे करून सहकार्य करावं असं आवाहन देखील करण्यात आलं. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.